नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाऊस सुरू झाला आहे. पाऊस आपल्याला आपल्यासाठी साठवायचा आहे. तो कसा साठवायचा हा आजचा विषय आहे. काय काय उपाय करता येतील आपल्याला? साधी गोष्ट आहे, विहीर जर असेल तर विहीर पुनर्भरण हा शब्द तुम्ही अनेक वेळा ऐकला असेल, पण करायचं कसं? मग आपण बोरचं पाणी संपलं की दुसरा बोर घेतो, त्याऐवजी बोर पुनर्भरण करा, अतिशय स्वस्तात. 7,000 ते 8,000 रुपयामध्ये हे काम होतं. या केसिंग पाईपच्या भोवती आसपास मॅक्झिमम पाणी कोणत्या उंचीवर आहे आणि बरोबर त्याच ठिकाणी ते त्या केसिंग पाईपला छोटासा छेद देतात. असे 8-10 छेद ते देऊन आजूबाजूचं सगळं पाणी बोरमध्ये घेतात. पाऊस पडला की खालच्या खडकांमध्ये पाणी साठणार, खालच्या खडकांमध्ये साठलेलं पाणी ह्या बोरमध्ये येणार आणि आपला बोर वर्षानुवर्षे रिचार्ज होत राहणार, आपल्याला त्याचं पाणी मिळणार. बघा, आपल्याला जमिनीतल्या पाण्याची आवश्यकता किती आहे आणि आजची अवस्था काय आहे. कारण आमचे आजोबा ज्यावेळी पाणी जमिनीतून काढायचे किंवा मोठेनं पाणी ओढायचे त्यावेळी 25-30 फुटाची विहीर म्हणजे खूप मोठी असायची, हो, खोल असायची. आज मितीला फक्त या 40-50 वर्ष ओलांडल्यानंतर आमच्याकडे 200 फुटाचा बोरवेल असला तर लोकांना आमची पाण्याची परिस्थिती फार चांगली आहे. अहो, आज बोरवेल 600, 800, 1000, 1200 फुटावर, 1400 फुटापर्यंत लोक खाली पाणी शोधत निघालेत. इतकं पाण्याचा तुटवडा आत्ता भासतोय आणि आम्ही हे 70 वर्षामध्ये इलेक्ट्रिसिटी आली आणि आम्ही हे पाणी संपवलं आहे. आता गरज आहे पुन्हा आपल्या जमिनीत पाणी साठवण्याची. नवनवीन तंत्रज्ञान आणि साधे साधे उपाय आपल्याला आपल्या शेताखालच्या खडकांमध्ये पाणी साठवता येतील. आपल्याला पाणी कुठून मिळतं? जमिनीतलं. खाली काही नदी समुद्र असं काही नाही आहे बरं का. वरचं पावसाचं पाणी जमिनीतून खडकात, खडकातून खालच्या खडकात असं जात जात हे पाणी खाली साठतं. हजारो वर्षापासून, लाखो वर्षापासून हे साठलंय आणि आपण ते विहिरीच्या रूपानं किंवा बोरवेलच्या रूपानं काढून घेतो. आता आपल्याला काय करायचं आहे, पावसाचं पाणी ह्याच छिद्रांमधनं खाली घालायचं आहे आणि खडकांच्या भेगांमध्ये साठवून ठेवायचं आहे. खडकांच्या भेगा हेच आपले स्टोरेज टँक आहेत, हेच आपले साठवणूक तलाव आहेत. त्यामुळे आणि याचा फायदा कसा की हे पाण्याचा 0% बाष्पीभवन होतं. बंधाऱ्यात साठलेलं किंवा तलावातलं पाणी सूर्य निम्म अर्ध पिऊन घेतो, हे पाणी 100% आपल्या मालकीचं राहतं. त्यामुळे पाणी जिरवणं हे अतिशय आवश्यक आणि आपल्या भरभराटीसाठी भांडवल आहे. काय काय उपाय करता येतील आपल्याला? साधी गोष्ट आहे, विहीर जर असेल तर विहीर पुनर्भरण हा शब्द तुम्ही अनेक वेळा ऐकला असेल, पण करायचं कसं? तर तुमच्या शेतातलं सगळं पाणी आहे ना विहिरीकडे वळवा आणि विहिरीच्या भोवती रिंग टाकलेली असेल तर छोटासा खड्डा घेऊन विहिरीचंच खोदलेलं मटेरियल जे आहे, डबर आहे, दगडं आहेत, ते तिथे टाका. हे शेतातून वाहून आलेलं पाणी थोडं गाळयुक्त असतं, माती असते, ती गाळून फक्त विहिरीत जाणं हा त्याचा उद्देश आहे. ओढ्याचं पाणी जवळून ओढा वाहत असेल तर ओढ्याचं पाणी आपल्याकडे वळवा, त्या वळवलेलं पाणी पुन्हा असंच गाळून विहिरीमध्ये सोडा.
गाळणी कशी करायची काय ते तुम्हाला फोटोमध्ये दिसेलच. विहीर पुनर्भरण अतिशय सोपा, तसंच बोर पुनर्भरण सुद्धा करता येतं. बोरचं तर शास्त्र कसं आहे, आपल्याला पाऊस पडला तर विहिरीला पाणी वाढतं, तरी बोरला तसं होत नाही, कारण बोरचं आपण अतिशय खोलवरनं पाणी ओढत असतो आणि तेवढ्या खोलीवर पाणी जिरण्यासाठी काही शे वर्ष लागतात. त्यामुळे आपल्याला वरून पाणी भरणं अतिआवश्यक आहे बोरसाठी. मग आपण बोरचं पाणी संपलं की दुसरा बोर घेतो, त्याऐवजी बोर पुनर्भरण करा, अतिशय स्वस्त. 7 ते 8 हजार रुपयामध्ये हे काम होतं. काय करायचं आहे, बोरच्या भोवती खड्डा घ्या, तो केसिंग पाईप आहे, त्या केसिंग पाईपला ड्रिल मशीनने होल पाडा, त्याला एक नेट लावा, बाजूने वाळू, खडी किंवा दगडं असं टाकून तो फिल्टर मीडिया म्हणजे येणारं पावसाचं पाणी, वाहत येणारं जे पाणी आहे याच्यातनं गाळून, या वाळू खडीमधनं गाळून जाऊन त्या बोरहोलच्या केसिंग पाईपच्या आत जाईल आणि ते पाणी खाली जाऊन खडकांमध्ये खडक भरतील, तेच पाणी आपल्याला वापरता येईल. हेच आहे बोर पुनर्भरण. आता याच्यामध्ये हा फिल्टर मीडिया जो आहे, वाळू, खडी, दगडं हे दरवर्षी आपल्याला काढून ते चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे फिल्टर मीडिया स्वच्छ करणे एवढं एकच काम आहे. पण आता मित्रांनो यालाही तुम्हाला हेही नको असेल तर आता बाजारामध्ये स्टील वायरचे बनलेले हे फिल्टर उपलब्ध आहे, जे बोरवेलच्या फक्त वर टॉपला लावायचे आणि बाजूने एक छोटंसं चेंबर करून घ्यायचं, ते जेणेकरून येणारं जे पाणी आहे ते पाणी या चेंबरमध्ये येईल, या फिल्टरमधनं ते गाळून खाली जाईल. फिल्टर गाळाने भरला तर बस हात फिरवला की हा फिल्टर स्वच्छ. आणखीन एक तुम्हाला सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे की आपलं वरचं सोडलेलं पाण्याचा वेग आणि क्वांटिटी भरपूर जास्त असते. बोरमध्ये ते आत जाऊन खडकांमध्ये झिरपण्याचा वेग हा तसा स्लो असतो. मग कधी कधी होतं कसं की पाणी खूप आल्यानंतर हे वर तुंबून राहतं आणि बोरमध्ये स्लोली जातं. लोक म्हणतात आमचा बोर पाणी घेत नाही, तर हे तसं नाही आहे. बोर पाणी घेतो, परंतु पाण्याचा सोडण्याचा वेग आणि तो झिरपण्याचा वेग याच्यात फरक पडला की वर पाणी तुंबणार आहे. बोर तुंबत नाही, तो बोर हळूहळू भरला जाईल. त्यामुळे आपल्याकडे पाणी किती येणार आहे त्या हिशोबाने चेंबर करा आणि थोडी वाट बघा. हे झालं बोर पुनर्भरण. बरं, तुम्हाला हा फिल्टर विकत आणावा लागेल, परंतु जर आधीची प्रोसिजर सांगितली, खड्डा करून फिल्टर मीडिया भरायचा असेल तर मनरेगातून याच्यासाठी 10,000 रुपये उपलब्ध आहेत. मनरेगातनं हे काम आपण करू शकता, शासनाने यासाठी पैसे उपलब्ध ठेवलेले आहेत. तिसरा अतिशय सोपा उपाय, आता जलतारा एक तुम्ही व्हिडिओ सगळीकडे बघत असाल. जलतारा म्हणजे काय आहे? शोष खड्डे. आपल्या शेतामध्ये कुठल्या ठिकाणी शोष खड्डे घेतले, खड्डा घेऊन तो पुन्हा याने भरायचा. आपले विहिरीचं जे मटेरियल आहे ते डबरने किंवा याने भरायचा. हा खड्डा मुरुमाने भरायचा नाही, हा खड्डा विटांनी भरायचा नाही, कारण पाण्यामुळे याची माती होते आणि ही माती एकदा जर जमिनीच्या खालच्या भेगांमध्ये जाऊन बसली तर ती पुन्हा दुरुस्त करता येत नाही. त्यामुळे आपल्याला पाणी गाळून घेण्यासाठी दगडाचा, वाळूचा किंवा खडीचाच वापर करायचा आहे. आणि आपल्या शेतात असलेली जी दगडं आहेत तीच वापरली तरी चालतील. खड्डा घ्या, त्यामध्ये ह्या विहिरीचं डबर टाका व 1.5 फूट जागा सोडा, 1.5 फुटावर परत माती अंतरा, म्हणजे तुमची शेती वाया गेली असंही होत नाही. तेवढ्या जागेपुरतं तुमचं परत तुम्ही वर तुमची शेती करू शकता. शोष खड्ड्याप्रमाणेच हे पाणी जमिनीत जिरेल, जमिनीतून तुमच्या बोरमध्ये किंवा विहिरीमध्ये उतरेल. हे पाणी मूलगामी जलसंधारण जो शब्द वापरला जातो तो अशा प्रकारे. दुसरं आहे की अशाच प्रकारे आपण शेतामध्ये ट्रेंच, म्हणजे ट्रेंच करा, गटर करा किंवा चर घ्या, हे चर या दगडाने भरा आणि त्याच्यावर परत माती टाकून त्याच्यावर तुम्ही शेती करू शकता. बऱ्याच वेळा पाटपाणीसुद्धा जे येतं ते पाटपाणी आपण शेताला दिल्यानंतर या चरांमधनं ते वाहून ते बोरच्या दिशेने काढलं किंवा विहिरीच्या दिशेने काढलं तर आपल्याला भरपूर पाणी जमिनीमध्ये जिरवता येतं. आणखीन एक नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. मगाशी जे मी उल्लेख केला की केसिंग पाईपमुळे जे वर साठलेलं, वरच्या खडकाच्या वरच्या थरांमध्ये साठलेलं जे पाणी आहे ते बोरवेलच्या केसिंग पाईपमुळे आत येऊ शकत नाही आणि असं खाली जायला त्याला एका वर्षात 1 फूट फक्त पाणी खाली जातं. आणि आता आपला पाणी उपसण्याचा वेग इतका प्रचंड आहे की हे मुरले पाणी मुरून आत जायला पुढचे 100 वर्ष लागतील. त्यामुळे सोपा उपाय काय केला आहे, एक पुण्यातल्याच एका संशोधकाने ह्या केसिंग पाईपच्या कोणत्या उंचीवर भरपूर पाणी साठलेलं आहे ते पाणी आपल्याला बोरमध्ये घेता येईल अशा ते शोधण्याचं सॅटेलाईटचे फोटो आणि त्यांच्याकडे असलेलं स्कॅनिंगचं मशीन यावर आधारित ते शोधतात की या केसिंग पाईपच्या भोवती आसपास मॅक्झिमम पाणी कोणत्या उंचीवर आहे आणि बरोबर त्याच ठिकाणी ते त्या केसिंग पाईपला छोटासा छेद देतात. असे 8-10 छेद ते देऊन आजूबाजूचं सगळं पाणी बोरमध्ये घेतात. पाऊस पडला की खालच्या खडकांमध्ये पाणी साठणार, खालच्या खडकांमध्ये साठलेलं पाणी ह्या बोरमध्ये येणार आणि आपला बोर वर्षानुवर्षे रिचार्ज होत राहणार, आपल्याला त्याचं पाणी मिळणार. अशा आपल्याला मगाशी जे म्हटलं की चरामध्ये दगडं टाका, काही शेतकरी याच्यापेक्षा पुढचे आहे की शेतातला काडी कचरा जो आहे सगळा फांद्या वगैरे वगैरे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या चरामध्ये टाकतात, ते मातीने बुजवून टाकतात आणि वर्षा 2 वर्षाने हे मटेरियल कंपोस्ट म्हणून काढतात, हेच शेतामध्ये अंथरतात आणि त्याच्यातनं आपला ऑर्गॅनिक कार्बन जो आहे, सेंद्रिय कर्ब मातीतला वाढण्यासाठीच उपयोग होतो, प्लस आपल्याला पाणी जिरण्यासाठी सुद्धा ह्या चरांचा उपयोग होतो. म्हणजे तुम्ही कल्पकता लढवून तुमच्या स्वतःच्या पद्धतीने सुद्धा बऱ्याच वेळा पाणी हार्वेस्ट करणे किंवा पाणी साठवणे हे करू शकता. काही ठिकाणी काम झालेलं आहे, म्हणजे खाणीतून दगड काढलेले आहेत, त्या खाणी आता कोणी वापरत नाहीत किंवा काही त्याच्यातनं दगड काढला नाही, तर पावसाचं किंवा पुराचं पाणी या खाणींमध्ये भरा. या खाणी भरल्या तर तेच पाणी पुढे तुमच्या जमिनीमध्ये जिरून जमिनीमध्ये त्याचा भरपूर साठा होऊ शकतो. मित्रांनो, रिचार्ज शाफ्ट आणि रिचार्ज वेल असे दोन प्रकार आता खूप पॉप्युलर होत आहेत. काय आहे रिचार्ज शाफ्ट? योग्य जागा शोधून जमिनीमध्ये आपण जसं पाणी काढण्यासाठी ड्रिल मारतो, होल मारतो, बोरवेल मारतो, तसं उलट फक्त पाणी जिरवण्यासाठी आपण हा बोरवेल मारायचा आणि येणारं पाणी जे आहे ते पाणी चेंबरमध्ये फिल्टर मीडिया टाकून गाळून हे पुन्हा खडकामध्ये भरायचं. याला रिचार्ज शाफ्ट असं म्हणतात. याच प्रकारे असे रिचार्ज शाफ्ट तुम्ही शेतात करू शकतात, सार्वजनिक जमिनीत करू शकता. विशेषतः तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा ओढे नाले ज्यावेळी वाहत असतात, हे पाणी जे पुराचं पाणी आहे तुम्ही हे या रिचार्ज शाफ्टच्या माध्यमातून जमिनीमध्ये जिरवू शकता. किंवा काही ठिकाणी रुंदी चांगली, ओढ्यांना रुंदी चांगली मिळत असेल तर अशा ठिकाणी विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी लोकांनी ओढ्यांमध्ये विहिरी केलेल्या आहेत आणि विहिरीमध्ये डबर किंवा असं हे टाकून हेच पुराचं पाणी विहिरीत घ्यायचं आणि विहिरीतून गाळून जाऊन ते जमिनीच्या पोटामध्ये जातं आणि यातून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीतल्या पाण्याचा साठा वाढतो. याला रिचार्ज वेल किंवा रिचार्ज विहीर असं सुद्धा म्हटलं जातं. तर हा सुद्धा अनेक ठिकाणी यशस्वी होणारा प्रयोग आहे. आपल्याला साठलेलं पाणी दिसतं ते खूप आनंद होतो, परंतु साठलेलं पाणी बाष्पीभवन होत असतं. त्याऐवजी साठलेलं पाणी पुन्हा आपण असे रिचार्ज शाफ्ट किंवा रिचार्ज वेल घेऊन जमिनीत जिरवले तर बाष्पीभवनातून वाया जाणारं पाणी जे आहे ते आपलं वाचेल. आणि दुसरं महत्त्वाचं कारण, अशा तलाव किंवा बंधाऱ्यात साठलेलं जे पाणी आहे ते पाणीचा जास्तीत जास्त फायदा लगतच्या माणसांना होतो, परंतु रिचार्ज शाफ्ट किंवा रिचार्ज वेलच्या माध्यमातून जर पाणी जमिनीत जिरवलं तर त्याचा सर्वदूर ह्याच पाण्याचा उपयोग अनेक जणांना होऊ शकतो, ती सार्वजनिक त्याचा वापर होऊ शकतो. तर रिचार्ज शाफ्ट आणि रिचार्ज वेल ह्या दोन उपक्रमांसाठी सुद्धा शासनाकडे अनुदान उपलब्ध आहे. वाहतं पाणी ज्यावेळी पूर येतो, ओढ्याला येतो, नदीला येतो, तुमचे पंप एरवी तुम्ही लिफ्ट इरिगेशन केलेलं असतं. तर मित्रांनो, मला एक सांगायचं आहे की पावसाळ्यात जेव्हा पूर येतो त्यावेळी हे पंप चालू करा आणि हे पाणी तुमच्या शेतापर्यंत, शेताला न देता बोर चार्ज करणे किंवा विहीर रिचार्ज करणे यासाठी वापरा. यातून पुराचं पाणी तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये साठवण्यासाठी त्याचा उपयोग करून घ्या.
आणखीन एक मला एक छान आयडिया एका साध्या शेतकऱ्याने सांगितली की बाजूने ओढा वाहतोय, ओढ्याची उंची खाली आहे आणि त्याचं बोरवेलचा हे जे आहे तो वरच्या बाजूला आहे, मग इथे मी पाणी कसं कसं घेणार? तर त्याने अशी युक्ती लढवली की आपला फुटबॉल असलेला पाईप हा ओढ्यामध्ये बुडवला, तो बोरवेलच्या केसिंग पाईपला जोडला आणि त्याने काही क्षणासाठी फक्त पंप चालू केला. काही क्षणासाठी चालू केल्यामुळे हवा त्यातली निघून गेली. हवा निघून गेल्यानंतर तिथं पोकळी निर्माण झाली आणि हे खालचं पाणी, ओढ्यातलं खालचं पाणी वर सायफन पद्धतीने त्याच्या बोरमध्ये आलं. अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला खालच्या लेवलला असलेलं पाणी सायफनिक पद्धतीने तुमच्या बोरवेलमध्ये घेता येईल. सांगायचा मुद्दा, जेवढं जेवढं पाणी जमिनीवर दिसेल ते ते कोणत्या माध्यमातून, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून जमिनीत जिरवा, फायदा सगळ्यांचा आणि तुमचा देखील आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे याविषयी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की जरूर कळवा.